ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार गोविंद घुगे यांनी नवीन नाशिक महानगरपालिका कार्यालयात निवडणूक अधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. प्रभाग क्रमांक सत्तावीस मधनं निवडणूक लढवण्याचा आपला निर्धार त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक सत्तावीस हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. इथे संघटनात्मक मजबूतीसोबतच विकास कामांची ठोस परंपरा राहिली आहे. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सौ कावेरी गोविंद घुगे यांनी भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवत मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. त्यांच्या कार्यकाळात रस्ते, पथदिवे, पाणीपुरवठा, ड्रेनेज यासह विविध नागरी सुविधांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात आली आहे आणि या कालावधीमध्ये प्रभागामधील शक्तिपीठाची उभारणी करण्यात आली. त्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला. तसेच वारकरी संप्रदायासाठी भव्य वारकरी भवन उभारून धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाला चालना देण्यात आली. या विकासभिमुख कामांमुळे प्रभागामधील नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. धार्मिक, सामाजिक आणि सार्वजनिक उपक्रमांमध्ये घुगे कुटुंबाचा सक्रिय असा सहभाग सातत्यानं राहिलाय. समाजसेवेसाठी त्यांची वेगळी ओळख आहे आणि या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील नागरिकांनी पुन्हा एकदा जनसेवेची संधी द्यावी असं आवाहन गोविंद घुगे यांनी केलंय. आगामी निवडणुकीमध्ये विकासाभिमुख धोरण, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या हिताची सर्वसमावेशक प्रगती या मुद्द्यावरती मतदारांचा विश्वास संपादन करू असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
रोल.
रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी प्रभाग क्रमांक सत्तावीस ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अद्यापपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणालाही ईबी फॉर्म दिलेला नाही, परंतु इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा माझा ड मधून फॉर्म भरलेला आहे. यापूर्वी प्रभागाच्या माजी नगरसेविका, माझी पत्नी सौ कावेरी गोविंद घुगे या सर्वसाधारण ड गटातनच दोन हजार सतराला देखील उमेदवार म्हणून होत्या आणि सर्वात जास्त मतांनी त्या त्या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि निश्चित मला विश्वास आहे की आमची भारतीय जनता पार्टी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित ते सगळा अंगाने विचार करून या ठिकाणी या प्रभाग सत्तावीस मध्ये चारही उमेदवार सक्षम आणि चांगले देतील असा विश्वास आहे. आणि एकदा उमेदवार चारही डिक्लेअर झाल्यानंतर प्रभागातील जनता देखील भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील असाही मला विश्वास आहे. रामकृष्ण हरी, जय जय श्रीराम, जय श्री.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.